आत्ता मी असं मोकळाच बसलो होतो, म्हणला चला गड्या अंड्याची कॅन्डलिंग करावं. हे त्या दिवशी आणलेले आपण गावरान अंडे. तुम्ही म्हणत असताना बाबा हे रोजच का दाखवतोय, मी लय एक्सायटेड आहे याच्यातून पिल्लं निघताना बघायला, कारण की मी गावरान कोंबडीच्या अंड्यातून पहिल्यांदाच पिल्लं काढतोय. हा हे प्युअर आहेत आणि हे आपले गावरान आहेत फक्त, असा विषय फक्त बघितलेले आहेत पिल्लं, पण एक्सायटेड याच्यात आहे. आता हे आहे ना 23 अंडे आहेत, आपण कंप्लीट आहे ना. आपण 25 अंडे आणले होते, पण त्यातले 2 कसं काय काय माहिती खराब निघालेत, म्हणजे पिल्लच तयार नाही झाले त्याच्यात. आणि हे जे आहेत ना, हे बघा आता हे खालचे 30 अंडे आपले घरचेच आहेत आणि हे वरचे 11 अंडे ट्रेमध्ये भरून ठेवलेत. कॅन्डलिंगच करतो याचे. आता हे सगळे अंडे जेवढे दिसतात नाही सगळ्यात पिल्लं आहेत याला सोडून. आता हे अशीच कॅन्डलिंग करीत होतो मी, मला आहे ना असं एक सुंदर असं दृश्य दिसलं, आपलं घरचंच अंड. हे बघा हे अंड 28 तारखेला ठेवलेलं आहे, याच्यात पिल्लू तयार झालंय, पण इतकं असं आत आहे ना भयानक आणि वरतून सुंदर दृश्य दिसतंय ना, दोन्ही एकत्रच झालंय फिलिंग समजायच्या. चला बघू आता आपण. काय ग्लासमध्ये आहे ना पाणी ठेवलं आणि त्या पाण्यात आळी सोडली असं दिसतंय. बघा ही नस आहे, ही बेकार एकदम. बघा हे 28 नंबर पर्यंत जाते ही नस. आणि हे काळं दिसतंय ना हे पिल्लू आहे. बघा पूर्ण नस नसा नसाच आहेत भाऊ इथे बघा हे. पण ही जी नस आहे ना ही लय भयानक आहे. विषय आज झाला की तुमच्यातले लय जण कंटाळले असतील, पण थोडं ऍडजस्ट करा. जोवर पिल्लं निघत नाही तोवर 28 तारखेला ठेवलेत, 20 तारखेला पिल्लं निघणार आहेत, 20 19 18 19लाच पिल्लं निघणार आहेत, तोपर्यंत माझ्याच येणार आहे. कारण की ही जर्नी जी आहे ना ती लई सुंदर जर्नी असती, कारण की आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय जीव तयार होताना. चला आता लई मोठ्याले गप्पा मारल्यात. हे मला अंडे आहे ना परत मशीनमध्ये ठेवायचे आहेत. आता आहे ना हे गावरान अंडे मी वर ठेवणार आहे इथं, आणि हे जे अंडे आहेत ना इथं खाली ठेवणार आहे. चला आता उद्या सकाळी भेटू. आता अंडे कम नाही आणले
थांब ना, आत्ता चालू चालू.
तसे त्यांना टाकली का बाजरी?
हे ते त्यांना टाकलेली बाजरी.
हां
2 मिनिटं फक्त, ते चालू करू नको.
बर बर गम बर बर.
तिकडे तिकडे कर चालू.
नेमकी आता मला आंघोळीला जायचं होतं.
हा.
तिकडं नळ निघलाय का?
हा.
कुठे गेले? नळ निघाला का तिकडं?
कोणतं?
तिकडं?
हा हा.
बर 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 बर.
पाणी काम चालू आहे तिथं.
अय शाबाश, खा आता. याच्यात ना फेको चिखल थोडी एका जागेला आहे ना ढीक करून ठेवा, म्हणजे एक खाते राजहंस एका जागेवर आज थोडी. ओय चिल्लर पार्टी. हा असं आता आता फेका, आता नाही कोंबड्या येत्या नाही तर.
कुत्र्याचं मान.
काल अंडे किती निघले होते बाबा?
4.
4 ठेवले होते का तुम्ही?
हा.
कुठे ठेवले होते? वरती ठेवले होते, खाली ठेवले होते?
हा हा.
वरती ना.
पुढं का ठेवलं पण तारीख टाकून ठेवलेली.
आता आहे ना, काल किती तारीख होती?
8 8. 8 8.
काल 8 होती का?
आज 9 9.
8 म्हणजे 20 20 21. कालपासून 28 दिवस किती होते? कधी होते? किती तारखेला होते?
28 नाही, 21.
28 दिवस किती तारखेला होते? काल नाही परवापासून 7 तारखेपासून.
कॅलेंडर आहे ना त्याच्यात बघ ना, टपाटपा लगेच हे करून
1 2 3. मी का म्हणतो ते 3 तारखेपर्यंत निघते ना बदकाचे पिल्लं. ते हे आहे ना, थांबा बाबा, डोळ्यात काहीतरी आहे गाडे.
होणार राव. हे देऊ का कापडा देऊ?
निघलं
गेला का हात?
निघलं निघलं.
खडा होता ना.
हा ऐका ना,
हा आता बोल. अरे
3 तारखेला आहे ना बदकाची पिल्लं निघत आहेत सगळी. मग 3 तारखेपर्यंत कोंबड्याचे बी निघले पाहिजे. याचा अर्थ आहे ना 13 तारखेपर्यंतच अंडे ठेवायचे. 13 तारखेच्या पुढे अंडे नाही ठेवायचे आता.
असं का?
हा मशीन थोडा वेळ बंद करायचं आहे आता.
मग हा मग थोडे दिवस
हा 3 तारखेपर्यंत मग मशीन बंद कर, नाही तर आपण असेच ठेवीत जातो आणि ती रोज रोज एक एक दोन दोन एक एक दोन दोन पिल्लं निघत राहते. मग सगळं तेच खेळ करावं लागेल ते.
4 4 निघतील, 4 4. नाही नाही, आज निघले का उद्या 4.
आणि आहे ना, हा, आणि हे मोठले होते आणि हे त्यांना मारते.
मग हे तवर हे करा ना, किती तारखेपर्यंत हे करायचं?
हा मग ते ते कुठं ना होईन त्याच्यामुळं.
आज 9 तारीख आहे.
9 10 11 12 13 अजून 4 दिवसच अंडे ठेवायचे.
हा 2-4 दिवस ठेवू आपण अजून,
मग तसेच ठेवायचे. मग कधी ठेवायचे? तिकडून आणले ना गावरान, पिवर गावरान अंडे, मग ठेवायचे.
नंतर तेल हे सगळं संग.
मग परत ठेवायचे.
हा बरोबर.
ऐक नाही गोल्या, कुठे गेलता तू? माफिया गाड़ी चुरा कर ले जा रही है लोग. ये दोनों ध्यान से देख लो इनके चेहरे. <laughs>
टाकीशी नाही भरून.
तेच काय रे, ते आपली बॅटरी नीट नाही झाली की जी.
नाही ना,
काय रे बाबू, असं एअर फिल्टर घे ना आपल्याला इंजिनला बसवायला.
असतं का?
मग काय यायचं काय बाबा. आबू कर चालूच आहे,
हा बाई भाऊ.
दूर व्हायचा.
तसं बस.
काय जुगाडे बाबा यो. हे बघ एवढ्या बॅटरी करीत चालू आता गाडी. मार, फिरला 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 फिरला. ए ओके ओके ओके, कर चालू, चल. बॅटरी काढ, बॅटरी काढ, बॅटरी काढ.
नाही नाही, पिशवी पकड लागत.
बॅटरी नाही गाडीची का?
इधर ए रेस कर बर का, रेस करा. ओके. गाडीची आहे कधी कोणती मोटरसायकल तरी डिक्की बंद. चल कसं इंजन हालतंय बोडा गाडा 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 का. आबू कर मॉडीफाईला. अयो दामनी आहे बाबा.
मारुती सुझुकी
दनगड आहे का? बस लवकर जाय.
मोटरसायकल.
चला भाऊ, पावसाचं वातावरण झालं तयार. आता वारं सुटायला लागला, यायला लागला गाड्या पाऊस. आला झाला चालू पाऊस. अंडे घ्यायला आज तू खरं, पण म्हणलं जाऊन दे आता अंडे ना थोड्या वेळाने घेऊ. म्हणले जोरात आला गाड्या, भिजले बाबा. ते आजी आहे ना गोठ्यावर गेल्यात, ते रक्षाबंधन आहे आज, मुरली बाबांकडे गेलते त्या बाबा घ्यायला गेले त्यांना, फसले आता ते. बसा बसा थोडं पाण्यात बसा, लगेच आरडायला लागले. हा चल गोल्या, चल रे गोल्या, काय भिजलाय बाबा. चिखलानी भरलेत बाबा, फुल चिखलानी भरलंय. झाली का चालू? होय झाली का नाही? जाऊन दे, चला मग आता पावसाचं ना काय ते हे करू. काय होतंय तेच का उचलत नाही,
हा हा, आता शिकत हे केलं.
ओलं आहे तिथं जमानी.
हा, म्हणूनच ते फुडकेन धडकेन ते ना आणलं आता हवे फक्त.
बघा काय पाय भरत आहेत बाबा. हे तुरीचे शेंडे खोडावं लागते ना आता थोड्या मोठ्या झाल्यावर. उठली ना, फेकलं पाणी.
हे हा
इकडं कमी आहे ना पाणी, इकडचं बंद केलं काय?
हा
नारळ चालू आहे.
हा,
चला घरी भरून घेऊ लवकर.
लावून घेऊ, लावून घेऊ की.
हा ते लावून घ्या, हळूच लावा. पाणी नाही ना आलं
तिकडं आपण खोललं नाही आता तिची खाली तिची खाली आहे, तिची खाली.
तिकडं, तिकडं बघितलं का? मिरचीच्या वावरात नव्हतं ना?
नाही नाही.
इकडं पाणी चालू आहे. अरे वा, मी तरी म्हणतोय हौदात पाणी कमी आहे ना. मुगाला चांगलं पाणी भेटलं गाडी इकडं.
ओके, चला आता घरी. इकडं सगळा घास भिजलाय परत, तिसऱ्यांदी बी पाणी भेटलं याला आता. काय म्हणले?
टाकी आत्ता बरं.
भरत आणि तवर भर ना, अवधीत करा. खाली थोडी आहे, इतका थोडी खाली आहे तो.
पण त्यो का मग चालू करतो ते टाके.
टाकीतलं सोडू आपण उलट खाली, त्यात ती ब्लिचिंग पावडर ती तरी जाईल निघून. अरे तू कुठून आला भरून एवढा भाऊ?
अरे पावसात जात हिंडत आहे.
अय ही पण तशीच घरात बसाव ना आपलं ग पावसाचं.
नाही. भाऊ काय झालं सांग ते.
काय माहिती, मलाच माहित नाही.
त्याला नाही माहिती, मी सांगू का?
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.